फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
भूषण मध्ये येऊ नको भूषण. अरे थांब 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 थांब, गडबड नको.
Prashant कोरटकरला अखेर जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये
पुढे कशाला तुम्ही बरं आता?
Roll roll.
आता तुमची चूक केलं तुम्ही आता आम्ही गाडी
चल की बाबा नाही आणि पुढे, अरे पुढे चल की मागं कट्टाय.
कशाला पुढे आला तुम्ही? तुम्ही ऐकत नाही.
तुम्ही थांबा, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा.
आता तुमची चूक केलं तुम्ही आता आम्ही गाडी
चल की बाबा नाही आणि पुढे, अरे पुढे चल की मागं कट्टाय.
कशाला पुढे आला तुम्ही? तुम्ही ऐकत नाही.
तुम्ही थांबा, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा.
आता तुमची चूक केलं तुम्ही आता आम्ही गाडी
चल की बाबा नाही आणि पुढे, अरे पुढे चल की मागं कट्टाय.
कशाला पुढे आला तुम्ही? तुम्ही ऐकत नाही.
तुम्ही थांबा, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर, 9766249071 वर.